नमस्कार मंडळी, Prestige Recipes आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण खुसखुशीत तेलात अजिबात न विरघळणारी योग्य प्रमाणासहित शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. साधारण दोन वाटी मैद्यापासून आज आपण ही शंकरपाळी बनवतोय. चला रेसिपीला सुरुवात करूयात. येथे आपल्याला अर्धे वाटी तूप, एक वाटी पाणी, पाण्याऐवजी दुधाचाही वापर आपण इथे करू शकतो आणि त्याचबरोबर मोठी पाऊण वाटी आपण पिठी साखर घेतलेली आहे. तर एका छोट्याशा पातेल्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेऊयात. पाण्याऐवजी दुधाचा वापर आपण इथे करू शकतो, पण जेव्हा तूप टाकाल तेव्हा त्याला हलकंसंच गरम आपल्याला करून घ्यायचं आहे आणि साखर टाकून फिरवूनच ती आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. पाणी यासाठी घेतलं की ते फाटलं जाणार नाही दुधासारखं, त्यासाठी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तूप टाकून घेतले आणि पिठी साखरही टाकून घेऊयात. मिक्स करूयात आणि एकदाच गरम करायला ठेवूयात, जेणेकरून साखरही विरघळली जाईल आणि तूपही व्यवस्थित आपलं मेल्ट होईल. चला तर याला गॅसवर ठेवून घेऊयात. बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं तूप हे विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता चांगल्या प्रकारे तूप विरघळलेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात. पाण्याच्या गरमीनं ते आणखीन वितळलं जाईल. सो तोपर्यंत चला आता मैदा तिंबून घेऊयात. इथे आपण दोन वाटी मैदा घेतलेला आहे. कोणत्याही मेजरमेंटने आपण ते प्रमाण घेऊ शकता. या वाटीने मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण पाणी बनवलेलं होतं ते पाणी आपल्याला टाकत हळूहळू एक घट्टसर असा उंडा आपल्याला मळून घ्यायचा आहे. बघू शकता जसं आपण व्हिडिओमध्ये केलेला आहे सेम त्या पद्धतीने आपल्याला तो मळून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही, जेणेकरून आपले जे शंकरपाळी आहेत ते व्यवस्थित फुलले जाणार नाहीत. घट्टसर करून घ्यायचा आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवूयात आणि नंतर आपल्याला आणखीन एक वेळेस त्याला मळून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनिटांनंतर हे चांगल्या प्रकारे मुरले, त्यामध्ये पाणीही व्यवस्थित भिजले गेलेलं आहे. सो त्याला आणखीन एक वेळेस त्याचा उंडा काढून आपल्याला मळून घेऊयात आणि त्याला जाडसर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जाडसर लाटी आपल्याला त्याची लाटून घ्यायची आहे. बघू शकता जर पिठाला क्रॅक्स जरी पडले तरी चालेल, कारण तशा प्रकारेच आपलं पीठ राहिलं तर एकदम खुसखुशीत होतात आपले शंकरपाळे. सो त्या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहे. जाडसर लाटी लाटून घेतली आहे. आधी याच्या साईड आपण कडा कापून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित शेप आपल्या लाटीला येईल. नंतर आपण त्याला हव्या त्या प्रमाणात चौकोनी किंवा शंख आकार यामध्ये कट करून घ्यायचा आहे.
नंतर आपली
जाडसर ठेवा जेणेकरून तळल्यावर त्याचा आकार आणखीन दुप्पट होईल आणि खुसखुशीतही ते होतील. या प्रमाणात एक वेळेस नक्की बनवून बघा, अजिबात चुकणार नाहीत, याची मी शंभर टक्के गॅरंटी घेते. सो नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. यावेळेस गणपती आणि लक्ष्मीसाठी एकदम उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. बघू शकता आपण काप करून घेतलेले आहेत आणि याची जाडी इतक्या प्रमाणात आपण ठेवलेली आहे. तर आता याला आपल्याला सगळ्याच लाट्याचे आपण बनवून घेऊयात आणि एकदाच आपण त्यांना तळून घेणार आहोत. तेल गरम झाले, त्यामध्ये आपण शंकरपाळी टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे जेणेकरून शंकरपाळी कच्चीही राहणार नाहीत आणि लवकर करपले जाणार नाहीत. मध्येपर्यंत ते व्यवस्थित ते तळले जातील. सो अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित दोन्ही बाजू पलटत आपल्याला मध्यम आचेवर त्यांना तळून घ्यायचं आहे. गोल्डन रंग, गोल्डन ब्राऊन रंग यायला हवा त्याचा. सो त्यापर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकता रंग छान असा आलेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता यांना आपल्याला काढून घ्यायचं आहे. रंग सुरेख आलेला आहे. यामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही. सो बघू शकता चांगल्या प्रकारे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत, खुसखुशीत आहेत, त्याचबरोबर अजिबात तेलात विरघळलेले नाहीत. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. मी तुम्हाला दाखवू शकते
शंकरपाळे हे किती खुसखुशीत झालेले आहेत, बघू शकता. तोडल्याबरोबर त्याचे दोन भाग होत आहेत, त्याचबरोबर एकदम खुसखुशीत असे आहेत आणि तेलात तर अजिबातच विरघळलेले नाहीत. योग्य प्रमाणासहित तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.